C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
वीस वर्षानंतर दोन्ही ठाकरे एकत्र येत अ, सन्माननीय दोन्ही ठाकरेंनी भाषणाला सुरुवात केली असं उल्लेख केला, सन्माननीय म्हणून.
मला आठवतं, महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या सुप्रियाताईंनी एक चांगलं वाक्य वापरलेलं की अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा. त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला टी व्हीवर पाहायला मिळालं. जसं राजसाहेबांनी सांगितलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीस साहेबांनी करून दाखवलं. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने बाळासाहेबांचा आशीर्वाद हा फडणवीस साहेबांच्या डोक्यावर आहे. कारण का ठाकरे कुटुंबाला एकत्र आणण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा याचं चांगलंच उत्तर सगळ्यांना मिळालं असेल.
एकत्र एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय आणि कायम एकत्र राहणार असं उद्धव ठाकरे म्हणतात.
हो, कारण का त्यांनी बोलत असताना आमच्यामधला अंतरपाट आज दूर झाला असं म्हटलं. अंतरपाट हे साधारण नवरा आणि नवरीमध्ये दूर होतो, तर मला हे कळलं नाही की बाबा नवरा कोण आणि नवरी कोण. आणि साधारण उद्धव ठाकरेंच्या हालचालीवरून जनतेला म्या कळालं असेल की नवरी नेमकं कोण, कारण का अक्षता टाकू नका म्हणजे लग्नाची एकंदरीत दिलेली आहे. नवरा कोण नवरी कोण ह्याचंही उत्तर थोडं उद्धवजींनी दिले असतं, तसं आम्हाला माहिती आहे नवरी कोण, म्हणून ते ठीक आहे.
तर दोन्ही ठाकरे.
आणि मुळामध्ये मला आश्चर्य असं वाटतं की समोर किंवा भाषणानंतर व्यासपीठावर त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि कॉम्रेड म्हणजे समाजवादी विचाराचे लोकांना स्टेजवर बोलवलं. ठाकरेंच्या स्टेजवर समाजवादी विचाराचे की कॉम्रेड ह्यांनी उपस्थित राहावं हे बाळासाहेब ठाकरेंना पटलं असतं का? एक. आणि मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही भाषणं देताय, सगळ्यांना मराठी सक्तीची आलीच पाहिजे ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे. मग जरा मुंब्राच्या आमदारांना विचारा, ज्यांना तुम्ही स्टेजवर घेतलं, की त्यांच्या मुंब्र्यामध्ये मराठीची सक्ती कधी होणार? त्यांच्या मुंब्र्यामध्ये मस्जिदमध्ये आजान मराठीमध्ये कधी होणार? त्यांच्या मुंब्र्यामध्ये जे त्या फेरीवाले आणि दुकानदार आहेत ते शुद्ध मराठी बोलतात का? कारण का माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काही महिन्या अगोदरचा, एका मराठी मुलाला त्याला हिंदी येत नाही आणि तो मराठी बोलत होता, म्हणून मुंब्र्यातल्या काही गोल टोपी आणि दाढीवाल्यांनी त्याला मारलं आणि त्याला जबरदस्ती हिंदी बोलायला लावलं.
मग मुंब्र्यातल्या आमदाराला विचारलं पाहिजे होतं त्या व्यासपीठावर की तुझ्या मतदारसंघामध्ये कधी बोलायला लावणार, हे पहिलं विचारावं आणि मग मराठीचे गुणगान गावावे.
तर दोन्ही ठाकरे एकत्र आले, याचे आगामी निवडणुकीवर काही इम्पॅक्ट होऊ शकतात?
नऊ महिने अगोदर निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या, नऊच महिने झालेत, वर्ष पण झालेलं नाही. तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला ऐतिहासिक मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने, महाराष्ट्राच्या मराठी जनतेने आम्हाला ऐतिहासिक मॅन्डेट दिलेलं आहे फक्त नऊ महिन्या अगोदर. आणि नऊ महिन्या अगोदर एकाला वीस आमदार दिलेले, दुसऱ्याला शून्य आमदार दिलेले. तर निवडणुकीचा इम्पॅक्ट तुम्ही ह्याच्यावरून अंदाज लावा ना. नऊच महिन्या अगोदर विधानसभा होत असेल, तिथे अगर ह्या लोकांना घरी बसवण्याचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेने अगर केला असेल तर येणाऱ्या महापालिकेमध्ये काय वेगळं होणार?